हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. वरद हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्री
सच्चिदानंद रूपाय विश्व उत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी परब्रह्म
हो सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा.
समप्रभ निर्विघ्नं कुरु देव. आहा कटकटा हे ओखटे, मृत्यू लोकीचे उपराटे, येथ अर्जुना जरी अवचटे जलमलाशी तू, तरी झळझळूनी वैलानी, ये भक्तीची वाटे लाग, जिया तू पावशी अव्यंग निर्धाम माझी. अध्याय नववा, यामधल्या ह्या ओव्या आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, या मृत्यू लोकामध्ये तू जन्म घेतलेला आहेस आणि हा मृत्यूलोक कसा आहे? या मृत्यूलोकामध्ये सुखाची कहाणी नाही आहे. इथे तुला सर्व काही भोग भोगायला भेटतील, पण विषयामध्ये न गुंतता तुला जे परब्रह्म अनुभवास आलेला आहे किंवा त्या सद्गुरूकडनं तुला मिळालेला आहे, त्याचा तू काय कर, नामचिंतन कर. त्या चिंतनाने तू त्या गतीपर्यंत पावशील. कोणती गती पाहिजे? तीच माझ्यापर्यंत येऊन पोहोचण्याची. मृत्यूलोकी सुखाची कहाणी असे जर ऐकायला तुला मिळाली कोणाकडनं तर ते शक्य नाही आहे. येथ जाणीव करे तोची नेणे, आथिलेपण मिरवी तेची उणे, आम्ही झालो ऐसे जो म्हणे तो काहीच नाही. देवाचं वचन आहे. अर्जुनाला सांगताना चौथ्या अध्यायामध्ये सांगतात, अर्जुना हा जो योग आहे हा मी आधी सूर्याला सांगितला आहे, सूर्याने मनूला सांगितलं आहे, मनूने इच्छाकूला सांगितलं आहे, आणि कालांतराने राजर्षी योगामध्ये तो लोप झालेला आहे आणि तो योग मी आता तुला सांगतोय. आपण खरोखर भाग्याचे आहोत. मला माहिती नाही की कोण कुठला आहे, परंतु आज मी ही मूर्ती बघतोय, खरोखर माझे श्रीपाद बाबा रामदास बाबा माझ्या समोर बसलेले आहेत आणि हा बालक त्यासमोर मी दोन शब्द वेडेवाकडे बोलतोय.
म्हणून झडझडून व्हायला ये भक्तीचे ये वाटेला, जिया तू पावशी अव्यंग निजधाम माझे. त्या निजधामापर्यंत पोहोचण्याकरता हा सर्व खटाटोप आहे. तुला जे नाम मिळालं आहे ना, एकवीस जन्माची पूर्ण पुण्य झाली, तिच्यानंतर हा मरदेह प्राप्त झालेला आहे तुला. सहज तुला कावळा आंधळ्याच्या हातामध्ये कावळा सापडावा तसं तुझं काम नाही रे. हे तू त्या पूर्वी फार काही पुण्य केलंय तरच तुझे सद्गुरूची भेट झालेली आहे. मनुष्य देह दुर्लभ सांगितलंय, सद्गुरूची भेट दुर्लभ सांगितली आहे. आणि हा हे जे मुमुक्षत्व आहे, ही इच्छा होणं, सत्संग होणं हे पण दुर्लभ सांगितलं आहे. आणि तुम्ही आम्ही या सत्संगामध्ये बोला भाऊ भोईर यांनी आपल्याला सांगितल्यामुळे मी हो ना काही नाही सांगता, मी म्हटलं येतो, म्हटलं येतो. आता बऱ्याच जणांना माहिती नाही आहे माझ्या तब्येतीबद्दल, तरी मी त्यांना होत म्हटलं का, कारण सद्गुरूचं कार्य आहे. सद्गुरू आपल्याला काय करतात, त्याच्या पदावर नेऊन बसवतात. आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. आणि हे सद्गुरूचं कार्य आहे, त्याच्यामुळे आपण इथे पोचलेलो आहोत. तुम्ही आम्ही इथे बसलोय ना, त्या सद्गुरूच्या कार्यामुळेच बसलोय. आणि सद्गुरूच्या कार्याला तुम्ही कधीही नाही म्हणू शकत नाही. येथे एकच लीला तरले, जे सर्व भावे मज बदले, तयाचे ऐलच तळी चरले मायाजाळ. या मायाजाळामधून सुटका करून घ्यायची असेल ना, तर फक्त मला भजायचं आहे. एरवी तरी पाही जे जैसे माझ्या ठाई, भजती तीही मी तैसाची भजे. देखे मनुष्यदाच सकळ स्वभावताच भजनशीळ, झाले असे केवळ माझ्याची ठाई. परी ज्ञानेविना मुकले नाशिले आणि बुद्धी भेदाशी आले, कल्पू नये तेने कल्पिले अनेकत्व. अशा या मृत्यूलोकामध्ये अनेक जण अडकलेले आहेत, पण जो मला जसा भजेल ना तसा मी त्यांना भजत असतो. आणि सर्व नद्या जाऊन समुद्राला मिळतात, त्याप्रमाणे जो पण भक्ती करतो त्या देवांच्या मार्फत ते येते. पण तू जर मला डायरेक्ट भजलात, येत एकच लीला तरले. म्हणजे काय सांगितलंय की सर्व मार्ग या जगामध्ये विश्वामध्ये आहेत, पण तू काय कर, तू मन आणि बुद्धी, दादांनी आता सांगितलंय, एका ठिकाणी लाव, मग काय होईल, चिंतन होईल तुझं. आणि ते चिंतन काय होईल, अजपा जपाने उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे, असं चिंतन सांगितलेलं आहे. मुंह हिले ना कंठ हिले ना जीवा स्मरे राम, हम बैठे आराम हमारा जप करे हमारा आत्माराम, असं ते गणित सांगितलंय, असा तो जप सांगितलाय. हाताचा मुखाचा नाही सांगितलंय देवा. किती माळा जपता नाही रे देवा, तसं नाही आहे ते.
भगवंतानी अर्जुनाला जप करायला सांगितलं आहे का युद्धाच्या ठिकाणी ते ज्ञान सांगितलेलं आहे. तैसी वैराग्याची शिवण देखती, जे विवेकाची भाषा नेनती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते. त्या ईश्वराला प्राप्त करून घेण्याचं असेल ना ते एकमेव साधन आहे हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी. आणि ते कुठे आहे माहितीये का? मुख्य महाविष्णू संप्रदायाचे चैतन्याचे मूळ संप्रदाय फळ तेथून या. आणि तो सत्संग, तो आनंद आश्रमातला जो भाग आहे, आनंदचा ठेवा आहे, तो तुमच्या आतमध्येच आहे. मोटके गुरुमुखे उदयच दिसे आणि हृदय स्वयंभूची असे, प्रत्यक्ष फावो लागे तैसे अपैसे. म्हणजे तुमच्या आतमध्येच ते आहे. शेवळा बाजूला करायचा आहे आणि त्याच्या खाली पाणी आहे. ढग बाजूला झाले की सूर्याची प्राप्ती आपोआपच आहे. आणि चंदन ठिकाणावरच आहे, फक्त त्या सापांना बाजूला करायचं आहे, चंदनाचा आनंद तुम्हाला तिथेच आहे. म्हणून मज हृदय सद्गुरु जेने तारिलो हा संसार करू, म्हणून विशेष आज्ञा धरू विवेकावरी. विवेक आणि वैराग्य नसेल ना देवा तर काही खरं नाही बरं का. परत चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा चुक म्हणजे चुकणार नाहीये. पंधराव्या अध्यायामध्ये विषय आलेला आहे, विरक्ती वाचून काही ज्ञानाशी तगणेच नाही, ऐसे विचारून ठाई बोलिले देवे. पुढे सांगतात, जै विषय रांधली रससोय खा जे जे विषय रांधली रससोय, जे जेवणारा ठाऊ ये तै तो तातडी सांडून जाय जिया परी, तैसी संसार समजता जाणी जय जय अनित्यता तै वैराग्य दौडिता पाठी लागे. अशी स्थिती जर नसेल तोपर्यंत ज्ञान तुम्हाला ते पचणारच नाही. ज्याप्रमाणे सुग्रीणबाईने पाच पक्वान्नाचं जेवण तयार केलेलं आहे आणि त्या जेवणामध्ये विषाचा अंश टाकलेला आहे आणि भूक लागलेला कडकडाची भूक लागलेली आहे, परंतु त्याला जर ते समजलं की याच्यामध्ये विष कालवलेलं आहे तो तो ताट असं बाजूला सरकून निघून जातो, जरीही किती मोठी भूक लागली असेल. तसं या संसाराबद्दल आपल्याला अनित्यता जर कल्पनामध्ये आली नाही तर मग आपणही चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या गटांगड्यामध्ये फिरतच जाणार आहे. म्हणून माऊली या ठिकाणी सांगते की तरी झडझडून वाहिला नाही, म्हणून काय कर, तू हा विचार करू नको. इथे काय आहे माहिती आहे का, नरक परमच्यापेक्षाही बेहतर परिस्थिती आहे. म्हणून काय करायचं आहे, तू नाम एक नाम, जे नाम मिळालेलं आहे, ओम ब्रह्मा अत्री दत्त नारायण लक्ष्मी मलमी सकानंद शांतामाई बंडोबा केरोबा श्रीपाद बाबा रामदास बाबा नाना बाबा माने बाबा झंझने बाबा या मालिकेतून तू जन्माला आलेलाच आहे आणि तुझा जन्म हा आता झालेला आहे की सद्गुरूने जे नाम दिलं त्याच्यामुळे सद सद्गुरूने जी कृपा केली आपल्यावर ना, आणि निज वस्तीचा जो ठेवा आपल्याला दिलेला आहे ना, तो ठेवा आपल्या जवळच होता, परंतु तो आपल्याला काय केलेला आहे सद्गुरूने पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा दास सद्गुरूचा तोच जाणे त्या दासाप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी आणून ठेवलेला आहे. आणि आठव्या अध्यायामध्ये सांगतात, आणि मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरामे स्मरावे मातेची त्वा. म्हणजे सदा सांगितलंय. आणि आपल्याला जे चिंतन चालू आहे ते पण नामा ना नासाग्री दृष्टी देऊनी जप करती अनुष्ठानी त्याशी देखताच नाही प्राण माझा जात असे. गुरुचरित्रामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये हा विषय आलेला आहे की ब्रह्मदेव बसलेले आहेत आणि त्याच्या समोर कली उभा आहे. तो कली सांगतो की अशा स्थितीमध्ये ज्या ठिकाणी चिंतन चालू असेल त्या ठिकाणी मला शिरकाव नाही, माझा काय होतो लवलाट होतो, माझं मरण कपल असं धावून निघतं की नासाग्री दृष्टी देऊनी जप करती अनुष्ठानी. मग आपलं काय चालू आहे त्या ना नासाग्री ठिकाणीच आपला जप दिलेला आहे आपल्या महात्म्यांनी. आणि आपण खरोखरच भाग्यवान आहोत की तुम्ही आम्ही एकत्र येऊन बसलेले आहोत. कशा करता? त्या सद्गुरूच्या चिंतनाकरता. म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे की भोला भाऊ खरोखर तुमचे खूप उपकार आहेत की आम्हाला फोन केला आणि या ठिकाणी या महात्म्याबद्दल दोन शब्द बोलण्याची संधी दिली. नवे नवे आम्ही कृतज्ञ आहोत त्या पांडुरंगाचे की तो पांडुरंग विटेवर जरी तिथे असला तरी तो हा विठ्ठल बरावा. तो विठ्ठल कुठे आहे? इथे आहे. तो म्हणजे लांब झाला, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण परापच्छंती मध्यमा वैखरी, त्याच्या पलीकडचा आहे तो. आणि तो हा विठ्ठल कुठे बघतोय आपण? या प्रत्येकाच्या हृदयामध्ये बघतो. म्हणून आपण काय करतो, एकमेकांना नमस्कार करतो. न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमते विनवितू असे. पुंडलिक वरदे ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
पंधरा मिनिटं गोकुल भाऊंचे.